श्री गणेशाय नमः. मुख्य कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, पोचंड उपचारी पूजावे. स्वामी चरणी भक्ताने न लगे करणे तीर्थार्थ योग व्यास होमवंत सांडुनी अवगाशीन नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येतो हात. स्वामी चरित्र गाथा एकदा पुनरावृत्ती चुकेल गताध्याय आधी. अकलकोटी आले येती नृपराव दर्शन येती देती स्वइच्छेने राहती तयापुरी. चोळप्पा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्य सेवा घडे. त्याचे जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्याच्या दासी नवनिधी तत्पुर सेवेसी ते धरे ते मनावर रूप चोळप्पा केवळ निर्धार परी स्वामी कृपा तया पूर्ण लक्ष्मी होऊनी आपण सहज आली तया घरी. कैसे आहे तयाची भक्ती नित्य पाहावी परीक्षा येती नाना प्रकारे त्रास देती परी तो कधी न कंटाळे नित्य पाहती परीक्षा येती नाना प्रकारे त्रास देती तरी तो कधी न कंटाळे. चोळप्पा सदुनिया कांता ती ही केवळ प्रतिव्रता सदोदित तिच्या चित्त आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखविती नरवासी जनाची भक्ती दिन सेवेची दृढ जडली. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोन्नती झाली ख्याती बहुत लोक दर्शना येती. कामनाची ती धरुणिया कोणी. कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी शरीर भोगे कष्टले संसार.
हिटरच बाहेर काढ लवकर. ये तू मी अंडा टाकला हिटर बाजूला.
त्या हंडेच काय करायचं मग तुला?
लवकर काढते मग घेऊन घ्यायचे तिकडे. पहिलेच काढून देतो ना. ये काढ, ये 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 इकडे.
शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्याचे फसले ऐसे आले किती एक. सर्वांसी कल्पद्रुम होऊनिया कामना करीती पूर्ण. भक्त जास्त आवर्तिनी मान रूपे झाले भक्त अंतरी. जे इच्छिते ते ते येती राज पुरविती दृढ चरणी. जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरुजे का निंदक कुटीत तया शास्ते केवळ नास्तिका प्रती तत्कळ योग्य शासन करिता ती महिमा महिमा वाढला विशेष. कित्येक करू लागले द्वेष. कोणा एक समयास वर्तमान घडले पे. कोणी दोन संन्याशी आले अक्कलकोटासी हो हंसोनिया म्हणती जसाशी ढोंगी याचा नांदी लागला हा स्वामी नव्हे ढोंगी. जो नाना भोग भोगेले साधू लक्षण ज्याचे अंगी कोणते हो वसते काय तुम्हा वेड लागले वंदिता डोंग्याची पाऊले. यात स्वार्थ ना परमार्थ केवळ म्हणे फसला तुम्ही. अवघे ऐसी तयाशी निंदिले समर्थासी अंतरी जाणले. तेव्हा भेटीसी आले तेव्हा केवल नवल एक पहावयासे आले. लक्षण समर्थाचे ती खून ज्या घरी बैसले तेथून या उठून या चालिले. एका भक्ती या घरी या पातली. समर्थाची स्वारी तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्याशी. तेने या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पटावरी. श्री स्वामी समर्थ आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शनी इच्छे जन असंख्य पातले. तेथे क्षणार्धात समाजवा दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन या चरणाचे मंगल नाम गर्जती वाचे हेतू पुरवावे मनी म्हणून या विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती. मी ती तयाचे कोणी नवसाचे करीती कोणी आणून या देती कोणी काही संकल्पना करती. चरण पूजिते आनंदे संन्यासी कौतुक पाहती मनापाजी आश्चर्य करिता. शिक्षण एक तटस्थ होती वेरभव विसरून या क्षण एक घडताशी सत्संग सत्काळ पाठले की कुमित म्हणून या कवी वर्णिता संत महिमा विशेष. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्य ते निजस्तवे समर्थ संन्याशापुढे लोटिले पाणी सुटले त्याच्या मुखासी. म्हणती येतचे मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी जीव आमुचा. कळवळ मोडली जनाशी गर्दी ते येऊन या सेवेकरी. संन्याशापुढच्या नाना परी वस्तू नेऊन ते नेऊ लागले तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यदीच सारे नेती. संन्याशी मनी झुरता व्याकुळ होत भुकेने. समर्थाशी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकाशी. सूर्य जात असता जळाशी तेथून या उठले दोघे संन्याशी. त्या दिवशी राहिले केवळ उपाशी. रात्र होत तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्याची जाळी विटंबना. दंडावयाता कुस्तीच जना अवतरले यतिवर्य तयाच्या चरणी. ज्याची भक्ती त्याचे मनोरथ पुरवी पसविती. जगी अशी ख्याती लीला ज्याची विचित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती करी योगी वाढेल निश्चित. त्याचा अवतार स्वामी रूपी जन्मिता कीर्ती विष्णुदास. श्री स्वामी समर्थ सारामृत. नाना प्रकृत कथा समंत सदा परितोषाध्याय प्रेमळ चतुर्ध्याय गोडध्याय श्री शुभवंतु. श्री गणेशाय नमो भव श्री गणेशाय नमो भव प्राणना विश्वनर आज्ञा अज्ञात मच्छिंद भास्कर पूर्ण साक्षी परात्मा भक्त खरा. तया गंगाजळा जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल तुझसी स्वस्ती प्रेमळ सत्वर त्याचे पावसी. विशेष गंगाजळ वाहुनी आपले आपले महिमा पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र करावया श्रवण श्रोते श्रोते बैसले सावधान प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रस भरी ते पुढे पुढे ज्याचे सबळ पूर्ण पुण्य तयार झाले स्वामी दर्शन. ऐसी चोळप्पा आदी करून या भाग्यवंत सेवेकरी अकलकोटी नगरात एक तात्पर्य स्वामी राजवास करिता भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौकडे कोणासी पडला संग कोणाशी पडले साकडे धाव घेती स्वामीकडे राजेवाडीच थोडे थोडे म्हणती भोसल्याचे भाग्य परमस्वामी रत्न लादले उत्तम नृपतीही भक्त निस्सीम स्वामी चरित्र तिचे या तेव्हा करी तिचे नृपी स्वामी दर्शन घेऊन इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी बडोद्या माझी व अवसरी मल्हार राव राज्याधिकार एकदा त्याच्या अंतरी विचार ऐसा पातला अक्कलकोटी स्वामी समर्थ आणून आपल्या नगरासी. मग कोणी एके दिवशी सभे माझी बैसविले दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर बैसविले असता समग्र बोले नृप नाव तयासी कोणी जाऊनी अक्कलकोटासी तेथे आणि ती स्वामींसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत त्याचा राखून या सन्मान लागेल तितके देऊ धन ही वटपुरी वैकुंठ भवनी वसंत स्वामी होऊनी या कार्य जाणून या कठीण कोणी न बैसविले वचन कोणा एका लागून या गोष्ट मान्य करावे ते. तेव्हा तात्या साहेब सरदार होत योग्य आणि चतुर तो बोलला झाला नृत लागी परिसोत. आपुली जरी जरी इच्छा स्वामीची आणावी वटपुरी तरी ती आणिक तयासी निश्चित मानसी असू द्या एके ऐसे ऐकुनिया उत्तर संतोषिले नृपतेसी. सभागृता समग्र आनंदिती झाली. संजीवनी विद्या साध्य करी शुक्राजवळ एकच जाता देवी सन्माविले होता बहुधा आनंदले करुणी नृपसी सकळ जने त्या परी तात्यासी सन्माने गौरवूनिया मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया बहुत धन देता नृपती सेवक दिदले सांगता तया जावया अक्कलकोट प्रती आज्ञा दिली त्याचे तात्यासाहेब निघाले तत्वर अक्कलकोटी आले नगर पाहुनिया संतोषिले जे केवळ वैकुंठ पाहुनिया स्वामीची दिव्यमूर्ती आनंदिले झाले चित्त तेथून या जाणती पाहुनिया भक्ती धन्य म्हणती जयाची अक्कलकोटी नृपती स्वामीचरणी त्याची भक्ती राजघराण्याची युवती त्याही करिता स्वामी सेवा आणि सर्व नागरी तेव्हाही झाले स्वामी सेवक त्याच वरिष्ठ चोळप्पाची सेवक निस्सीमयसे पाहुनिया तयासी विचार पडला मानसासी या नगरातून या स्वामींचे केसे निवू आपण अक्कलकोटाचे सकळ जण स्वामी भक्त झाले पूर्ण स्वामींचेही मन रमले गेले असे त्या ठाय प्रयत्नासी परमेश्वर प्रत्येक कार्य होय सत्वर लढवून या युक्ती थोर कार्य आपण साधावे असा मनी विचार करून या कार्य आरंभिले त्याच्याशी संतुष्ट राहावे सेवकाजी ऐसा सदा करिता करुणिया नाना पक्वानी करीती ब्राह्मण भोजन दिदली बहु सालदाने याचक धने तृप्त केले स्वामीची या पूजे प्रती नाना द्रव्य समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करिता सर्वदा प्रसन्न व्हावे भक्तवत्सल कार्य साधावे आपुले म्हणून या नाना उपाय केले द्रव्य वेचिले त्याशी याचे काही न झाले केले तुतुके व्यर्थ गेले तात्याचे मनी खिन्न झाले विचार पडला तयाशी मंगल लाडविले. एक युक्ती एकांती गाठून या चोळप्पा प्रती त्या लागी विनंती करीती बुद्धिवास सांगता त्या जरी तुम्ही समर्थाशी घेऊन या बडोद्याशी मग मल्हारराव आदरून या इनाम देतील तुम्हासी मान राहिले दरबारी आणि देतील जहागिरी नाना प्रकारे चोळप्पाचे सांगितले द्रव्य सर्व नाश. चोळप्पा लागली आशा त्याच्या भवसागर जहागिरीची बहुसाल मग कोणी एके दिवशी करीत असता स्वामी सेवेशी यतिराज तया समयाची आनंद वृत्त पेसविले. चोळप्पाने कर जोडियले विनंती केली मधुरवचनी कृपाळूनिया समर्थाशी बडोद्याप्रती चालावे तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुल्याही योग्य सन्मान तेथे जाता होईल ऐसे कोणी वचन समर्थाशी हास्य करून या उत्तर चोळप्पाला लोग काय दिले सत्वर राव मल्हार नृपई त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय काय म्हणून या चालावे. पुढे अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता स्वामी राजवदती निमित्त विष्णुदास. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा एकोध्याय बाविध्याय एक पंचगोध्याय श्री शिवंतु. श्री गणेशाय नमः. अध्याय 6वा.
श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. धरुण्या शिशूचा हात अक्षरे पडिता लिहिवित तैसेही स्वामी चरित्रा सारामृत समर्थ वद मी केवळ मती मंद केवी वर्णुचरित्र आगर परी माझा छंद स्वामी समर्थ पुरविती ज्याच्या वर प्रसादे करुण्या मूढ होय शास्त्र ज्ञान त्यास समर्थाची चरण वारंवार वारंवार नमितीशी कृपाळू येऊन समर्थ वदवावे आपुल्या चरिता श्रवणी श्रोतांच्या श्रोतांच्या चित्त ब्रह्मानंद प्राप्त होत. सुमन घेऊन या सुमने त्याच्याशी अर्पावे तिथे झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्याच्या प्रती अर्पिती मागिला अध्याय नवी स्वामी व्रती कृपा करुनिया मजवरी बडोद्याशी चालावे भाषण ऐसे ऐकून या समर्थ बोलिले असून या मल्हार रावाशी या म्हणी आम्हा विषयी भाव नसे म्हणून या तयाच्या नगरात आम्हा जाणे नवे उचित. अक्कलकोटी नगरात आम्हा राहणे आवडे ऐसे ऐकून या वाणी चोळप्पा खिन्न झाला म्हणी. त्याचे सत्वर येऊन या त्या प्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तया तात्या मनी चित्तावला आपण लाजो त्या कार्यास जे न जाय सिद्धीस परी पावाया यत्न करून या ऐसा विचार केला म्हणी. मग काय केले तात्यासी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले तरी परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्यसिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्याचे भक्ती नाही अंतरी दांभित सदानी करी तयाचे स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होती तयासी माजवली डोंगे आणि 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 केली नाना सोंगे भक्ती वित हठ योग स्वामी कृपा न होत. मग तात्यासी काय केले सप्तासी ब्राह्मण वेसविले गुरुचरित्राचे आरंभिले वावयासी स्वामी कृपा परी तात्याशी वाड्यात कधी न गेले गेले समर्थ. तात्या झाला व्याग्र चित्त काही उपाय सुचेना. मल्हार राव पावन पाठविले ज्या कार्यकाराने जे आपुल्या हातून केले अशक्य असे वाटले अशा जाऊन या बडोद्याशी काय सांगावे राजाशी आणि सकळ जनासी तोंड केसे दाखवावे. ऐसा उपाय करून या न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती जोडून या एक युक्ती योजून या न्यावे पळवून या तयासी स्वामी केवळ ईश्वर मूर्ती हे नवे मंदमती म्हणून या योजिले कपटयुक्ती परी त्या सिद्धी न जाय असो कोण एक दिवशी साधून या योग्य समयाशी मेन्यात घालून या स्वामीसी तात्या तात्या साहेब निघाले कडप गावाचा मार्ग धरिला अर्धमार्ग मेना आला अंतराक्षी समर्थास गोष्ट विदित झाली. मेन्यातून या उतरले मागून अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन या राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुटते टेकिते तात्याची तात्यानी या प्रकरणे यत्न केला परी ते तितुके व्यर्थ व्यर्थ दिवस गमाविले. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होती परी परी मल्हार राव नृपयत्न आरंभित पुढची सर्वत्राची विचारिते कोण जातोनिया स्वामी समर्थ केव्हा मराठा उमराव यशवंतराव त्याचे नृपकार्य धरुनिया हाव आपण पुढे झाला. स्वामी कारणी वस्त्रेभूषणे धन आणि अमोकरत्ने देऊन या त्याजवळ नृपज्ञान आज्ञा दिली जावया तो येऊन अक्कलकोटाशी घेतली समर्थाशी भेटी भेटी वस्त्रे अलंकार सुवर्णाची स्वामी पुढे ठेविती. ती पाहुणी या समर्थाशी तेव्हा आणि वार क्रोध आला यशवंत पाहुणी या डोळा काय तेव्हा बोलले, अरे बेडी आणून या सत्वर ठोकायाची चरणी. ऐसे त्रिवार मोठ्या समर्थ क्रोधे बोलले क्रोध मुद्रा पाहुणी यशवंतराव भ्याला मनी पळू लागला तोंडचे पाणी लटलट कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतराव सत्वर त्याचे बडोद्याशी कार्यासी सोडून या साहेब विषय प्रयोग केला मल्हारराव आळ आला त्या कृपा माझी यशवंतराव गुन्हेगार लेखित हाती पाय बेडी पडली. स्वामी वचनाची प्राचिती आली अघटित लीला दिवाळी दाखित ख्याती झाली सर्वत्र समर्थाची अवकृपा जयाचा त्याच्या कष्ट होती शरीराची कृपा होय जयावरी तया तया सर्वांना प्राप्त होय. महासमर्थ भक्त पातक अनादिसिद्ध जगन्नाथ निश्चितीन शंकर सखा विष्णूची या मनी वासे. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा समर्थ सदा भक्त परिसुद्ध्याय गोडध्याय. इति श्री स्वामी चरित्र भवंतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट श्री परब्रह्म सच्चिदानंद महाराज की जय. श्री स्वामी समर्थ दादांनो ताईंनो, लाईव्हवर आपलं स्वागत आहे. तर आता रोजची नित्य सेवा करून झाली माझी. श्री स्वामी स्वामी जप नित्य स्वामी कामना करू परमेश्वर. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.